नमस्कार. मध्य प्रदेशातून गुजरात राज्यात बेकायदेशीर वाहतूक होणारा बियर साठा जप्त. मध्य प्रदेश सीमेवर 4,81,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मध्य प्रदेशातील पानसेमल येथून गुजरात राज्यातील नवसारी येथे जाणाऱ्या एका कारसह 4,81,000 रुपयांचा बियरचा साठा शहादा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी तीन संशयिताविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एकाला ताब्यात घेण्यात आले असून दोघे फरार आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पानसेमल मध्य प्रदेश येथून काही वाहने हे दारू व बियर भरून बेकायदेशीररित्या वाहतूक करून गुजरात राज्यातील नवानगर नवसारी मध्य प्रदेश बॉर्डर चेकपोस्ट मार्गे जाणार आहे, अशी गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचत चेकपोस्टजवळ वाहनांची तपासणी सुरू केली असता कार क्रमांक GJ 15 PP 9621 ही पानसेमल मेंद्राणा हद्दीतून नवानगर चेकपोस्टकडे येताना दिसली. तीस हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने कार न थांबवता ती नवानगर चौफुलीच्या दिशेने पळवली. तिचा पाठलाग करून कुरंगी गावाच्या पुढे असलेल्या नाल्यात कार सोडून ते तिघेजण फरार झाले. तिघांपैकी मनोज बंशीराज राजपूत, राहणार खापर, तालुका अक्कलकुवा याला ताब्यात घेण्यात आले आहे. कारची तपासणी केली असता त्यात मध्य प्रदेश राज्यात निर्मित 1,26,000 रुपये किमतीची बियर मिळून आली आहे. ती गुजरात राज्यातील नवसारी येथे नेण्यात येणार होती. 3.5 लाख रुपये किमतीची वर्ना कार असा एकूण 4,81,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात हवालदार विकासकुमार शिरसाट यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अभिजित आहिरे, पुनेश मराठे, हवालदार प्रदीपसिंग राजपूत, दिनकर चव्हाण, सचिन कापडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. K10 news network, Shahada.